मित्रांनो, भारत देश हा युवकांचा देश आहे. आज या भारत देशामध्ये पासष्ट टक्क्यापेक्षा जास्त तरुण युथ आज माझ्या भारत देशामध्ये आहेत आणि ह्याचेच काही परिणाम आपल्या वर्किंग स्पेसमध्ये होतात का? तुम्ही इंजिनिअरिंग इंडस्ट्रीमध्ये असाल, तुम्ही सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये असाल, तुम्ही I T इंडस्ट्रीमध्ये असाल, तुम्ही ऑटो हबमध्ये असाल, you will find that youngsters are occupying the highest offices आणि ते खऱ्या अर्थाने आज बॉस किंवा लीडर्स म्हणून आज आपल्यासमोर उभे आहोत. आणि आज या जुन्या जनरेशनला, ट्रॅडिशनल आणि कन्व्हेन्शनल पद्धतीने काम करणाऱ्या जनरेशनला या जनरेशनशी जुळवून घेणं हे खूप मोठं चॅलेंज आहे ना. तुम्ही तर या चॅलेंजला सामोरे जात नाही. आपल्यापैकी अनेक जण अशा प्रकारचे चॅलेंजेस आज फेस करते आणि या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने या मिलेनियल जनरेशनची, फक्त मिलेनियल नव्हे तर या जनरेशन झीशी कशा पद्धतीने मिळून जुळून घ्यावं, आज एक वेगळा दृष्टिकोन आपण अडॉप्ट करायला पाहिजे. आणि हा दृष्टिकोन कसा असावा, ज्यायोगे work place is going to be a pleasant place where everybody can work with the mutual understanding, mutual respect and collaboration, which will result into the profitability of the organization. And this is what is a need of the today. मित्रांनो, माझं नाव B.L Joshi, मी एक लाईफ कोच आणि इमेज कन्सल्टंट आहे. आज तुम्ही जे एम्पॉवर स्किल्स अकॅडमीचं जे यूट्यूब चॅनल बघत आहात, या चॅनलमध्ये आज आपण या युवकांचं नेतृत्व कसं Accept करावं या बाबतीमध्ये आपण थोडासा सखोल विचार करणार आहोत. आणि प्रामुख्याने पाच मुद्दे मी इथं मांडणार आहे. त्यातला सगळ्यात पहिला मुद्दा असा आहे की accept the fact, not assumptions. आज जनरेशन झी, ज्याला आपण Gen Z म्हणतो, ह्यांचा जर आपण लिडरशिपच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर it goes in a tune of twenty seven percent. आज जवळजवळ तीस टक्के Gen Z are the leaders of the corporate, are the leaders of the business, are the leaders of a startup. And this is a big good sign as good as a challenge. त्यामुळे मला पहिल्यांदा Accept करायला पाहिजे की ही सगळं सत्यता आहे आणि मला त्यांच्याबरोबर काम करायचं आहे, त्यांच्याशी मिळून जुळून घ्यायचं आहे आणि ही आज वेळेची गरज आहे. त्यामुळे मला या फॅक्ट लक्षात घ्यायला पाहिजे. याच्यामध्ये ॲझम्पशन करून चालणार नाही की मी याच्यापेक्षा इतके वर्ष काम केले, मी दुनिया पाहिलेली आहे, मला अनुभव आहे, हा कालचा आलेला मुलगा माझा काय बॉस होणार किंवा मला काय शिकवणार.
याच्यातनं आपण बाहेर पडूया. This new generation is altogether different. They are enthusiastic, they are very creative, they have got excellent ideas and they know how to grow the business. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपण मान्य करून आज त्यांचं नेतृत्व आपण Accept करूया. हा एक भाग झाला. दुसरा त्यातला महत्त्वाचा भाग आहे की आज पिंग your messages, texting किंवा रायटिंग ईमेल हा एक कॉर्पोरेट क्षेत्रातला, बिझनेस क्षेत्रातला एक शिष्टाचार आहे, एक प्रोटोकॉल आहे. It's a need of a work place. आज मला कम्युनिकेशन करत असताना ईमेलच्या माध्यमातून कम्युनिकेशन करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हे ईमेलच्या माध्यमातून कम्युनिकेशन करत असताना आज या यूथला, या मिलेनियल जनरेशनला, या जेन झीला फॉर्मॅट महत्त्वाचा असतो, not the conversation, not the content or not the subject, because they are very precise. Their way of thinking is altogether different. त्यामुळे त्यांना काय पाहिजे ते क्रिस्प स्वरूपात, प्रिसाईज मला देता येईल का, अशा प्रकारचे काम करायची मला सवय लावून घ्यायची आहे. Then only there will be a healthy and strong relationship irrespective of the age gap. आणि हे आपल्याला मेंटेन करण्याकरता आज मला न्यू मोड्स ऑफ कम्युनिकेशन्स हे खऱ्या अर्थाने Accept करायचे आहेत. आज मला मला जे काही कम्युनिकेट करायचं आहे ते मी सब्जेक्ट लाईनमध्ये कम्युनिकेट करू शकतो का, हाही निश्चितपणे विचार करायचा आहे. त्यामुळे हा दुसरा महत्त्वाचा भाग झाला. तिसरा त्यातला महत्त्वाचा भाग आहे की whatever you say, it has to be backed up with the data. आज एखादी गोष्ट आपल्याला सांगायची असेल, एखादी गोष्ट आपल्याला कन्व्हिन्स करायची आहे किंवा एखादी गोष्ट आपल्याला डिसॅग्री करायची असेल, तर या मिलेनियल जनरेशनला किंवा जेन झीला it has to be supported by the documentary proof. आज त्याच्यामध्ये इव्हिडन्स काय काय आहे, what does the data say and what is the final outcome, because this generation is connected with the final outcome and that's why they will always believe in the data. आणि या डेटाच्या बाबतीमध्ये आपल्याला इव्हिडन्स देणं ही खऱ्या अर्थाने दुसरी महत्त्वाची गरज आहे. ॲट टाइम्स हा यंग बॉस हा आपल्याला काही इन्स्ट्रक्शन्स देत असेल आणि काही गोष्टीमध्ये कम्युनिकेशन गॅप राहिला तर the implementation of work is going to be very big challenge. He feels that he has communicated, we feel that we have not understood. त्यामुळे मला काय करायची गरज आहे, तर मला कोचिंगच्या पद्धतीने त्याच्याशी इंटरॅक्शन करायची आवश्यकता आहे. Suppose he has explained the certain instructions and it is not followed by us in toto, त्यावेळेला आपण त्यांना नक्की म्हणू शकतो की sir, would you like to debrief again?
एक तुम्ही परत एकदा मला डिब्रीफ करू शकता का? So we will have a clear understanding. आणि याच्यात सगळे गैरसमज कमी होतील. मिलेनियल जनरेशनला किंवा जेन झीला जेव्हा असं कळेल की the other person, irrespective of his age and experience, he is respecting to my opinions, he wants some more clarification, so I can always work as a coach instead of becoming a boss. And this is what is the leadership which is liked by the Gen Z and millennials. त्यामुळे आपण त्याचा निश्चितपणे चांगला. आज हे मिलेनियल्स असतात, हे ॲन्युअल रिव्ह्यूज काय आहेत याच्यावर त्यांचा खूप भर असतो आणि ही जनरेशन झी आहे यांना इन्स्टंट रिझल्ट एक्सपेक्टेड असतात. याचबरोबर शेवटचा महत्त्वाचा भाग आहे, when you are dealing with the young boss, young leader, millennial as a leader, Gen Z as a leader, आपल्याला एक बाउंड्रीज आखून घ्याव्या लागतील. मग त्या giving a respect to the each other. आज इन्स्ट्रक्शन्सच्या बाबतीमध्ये, कोचिंगच्या बाबतीमध्ये किंवा इस्पेशली वर्किंग आवर्सच्या बाबतीमध्ये आपल्याला सर्टन बाउंड्रीज हे केलं, कारण ही जी जनरेशन आहे या जनरेशनला जास्त वेळ काम करणं, ओव्हर टाईम वर्किंग, कामाचा लोड, कामाचं pressure is not a big thing for them. They are always in a flow. आणि आपल्याला त्याच्याबरोबर मॅच करताना कधीकधी अनंत अडचणी येत असतील. त्यावेळेला you will have to form some boundaries, that too very politely. आज जेवण करताना we will not discuss about the business. Lunch time we will not discuss, किंवा let us decide the work timings, the office timings, की I am comfortable up to seven P M in the evening. After seven P M I would like to be a family man. ह्या गोष्टी तुम्ही एकदा व्यवस्थित क्लॅरिफाय केल्यानंतर they will have a clear cut understanding how far they should intervene. आणि हे जेव्हा म्युच्युअल अंडरस्टँडिंग असेल, the working place is going to be a pleasant place. मित्रांनो, आजची ही गरज आहे. आज आम्हाला युवकांच्या बरोबर काम करायचं आहे. A new direction, a new convention, a new growth, a new mindset and a new outcome is the need of the twenty-first century. So understand the millennials, understand Gen Z, and start working with them. The working place to be a very pleasant place where both of us can have a joy and pleasure which will add a profitability to the organization. So I'm sure you must have liked these tips. Follow them. In case of any assistance, you can always rely on us. Wish you all the best. Thank you so much.